नमस्कार, welcome back to my channel. Diwali म्हटली की आणि फराळ म्हटला की पहिली गोष्ट आपल्यासमोर येते ती म्हणजे शंकरपाळी. तर इथे ही मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी आहे, बनवून झालेली आहे आणि ह्याचं प्रमाण अगदी सोपं आणि साधं आहे, जे एवढे वर्ष झाले माझी एकदाही चुकलेली नाही आहे. तर त्यासाठी काय केलं, एक वाटी प्रमाण घेतलं आणि त्याच वाटी प्रमाणाने साखर घेतली, दूध घेतलं आणि तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं मी कमी घेतलेलं आहे, पावणा कप एवढं ते तूप घेतलेलं आहे. तूप वितळून घ्यायचं, घट्ट तूप डायरेक्ट घ्यायचं नाही. आणि हे सगळं आपण आता गॅसवरती ठेवून गरम करून घ्यायचं आहे. फक्त साखर विरघळेल इतपतच आपल्याला ते गरम करायचं, अजिबात दुधाला उकळी वगैरे येऊन द्यायची नाही. एकदा व्यवस्थित साखर विरघळायला लागली की सतत त्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याला उकळी येऊ शकते, तर आपल्याला उकळी येऊन द्यायची नाही आहे. आता इथे मस्त साखर विरघळली आहे. इथे मैदा घेतला आहे 1 किलो प्रमाणाने आणि ह्यामध्ये हे सर्व दूध आहे ते मी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता जे दूध आहे किंवा जे मिश्रण आहे तूप आणि साखर दुधाचं, ह्यामध्ये जितपत मैदा बसेल ना तितपत आपल्याला ते घ्यायचं आहे. आता इथे गरम असल्यामुळे आधी आपण हे चमच्याने सगळे एकत्र करणार आहोत आणि मग ह्यामध्ये हळूहळू आपण थंड झालं की हाताने हे सर्व पीठ आहे मैदा तो मळून घ्यायचा आहे. तर हे जर तुम्हाला वाटलं की हे पातळ झालं तर ह्यामध्ये अजून थोडा मैदा घ्यायचा आणि अगदी आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं प्रमाणामध्ये हे मैदा आहे शंकरपाळीसाठी तो मळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. मला वरून पुन्हा 2 चमचे म्हणजे मोठा चमचा असतो भाजीचा तेवढं पीठ घ्यावं लागलं आहे. तर आपली बाकीची तयारी म्हणजे पोळपाट लाटणं, कढईवर तेल ठेवणं इतपत तयारी असतोपर्यंत आपण त्याला छान झाकून ठेवायचं आहे. म्हणजे जे गरम केलेलं असतं ते पटकन थंड होत नाही. आणि आता इथे मस्त असा गोळा घेतला आणि जाड अशी एकदम पोळी लाटून घ्यायची, खूपही जाड नाही ठेवायची, चपातीपेक्षा हलकी जाड ठेवायची आहे. मैद्याच्या शंकरपाळीसाठी ही जी पोळी आपण लाटतोय किंवा चपाती म्हणा ती ना सगळीकडनं समान पद्धतीने लाटून घ्यायची, म्हणजे कडा वगैरे, नाहीतर कधी कधी एकाच ठिकाणी जाड राहते, कुठेतरी पातळ राहते, असं व्हायला नको. सो तो व्यवस्थित सगळीकडनं लाटून घ्यायचा आहे, बाजूच्या कडा वगैरे व्यवस्थित लाटून घ्यायच्या. आता इथे चाकू घेतला आणि चाकूच्या ह्याने मी बाजूचे जे म्हणजे अनइवन जे कडा असतात ना त्या मी काढून घेते, कारण की मला या ऑर्डरसाठी शंकरपाळ्या बनवते आणि मी पहिल्यांदाच ऑर्डर वगैरे असं घेतलेली आहे. तर म्हटलं बघूया आपल्याला कितपत जमते किंवा काय होतं आहे ते. तर इथे मी डायमंड शेपनी शंकरपाळ्या आहेत त्या कट करून घेणार आहे. तुम्ही चौकोनी केल्या तरी चालतात. तर मी जे चकती वगैरे येते कटिंग करायची डिझाईनवाली ते त्यातली वापरत नाही, कारण की माझी चकती ती कुठेही अशी गोल गोल पडत राहते.
सो मी ते चाकूनेच करते. एकदा व्यवस्थित या कापून घेतल्या डायमंड शेपमध्ये की आपल्याकडे प्लास्टिकचा एखादा ट्रे असेल किंवा ताट असेल, परात असेल, त्यामध्ये ह्या शंकरपाळ्या काढून ठेवायच्या. त्यामध्ये पेपर वगैरे घालायचा नाही, कारण की आपण जे तूप वगैरे घातलं आहे ना ते त्या पेपरमध्ये शोषून घेतलं जातं आणि मग आपल्या शंकरपाळ्या अशा खुसखुशीत वगैरे होत नाही. त्यामुळे फक्त नुसत्या पेपर आपल्या नुसत्या ट्रेमध्ये किंवा नुसत्या परातीमध्ये ह्या ज्या कापलेल्या शंकरपाळ्या त्या ठेवायच्या. मान्याचं तुम्ही इथे मध्ये मध्ये लुडबुड बघू शकता, तिला पीठ हवं होतं खेळायला. तर इथे त्याच्या बारीक बारीक तुटलेल्या शंकरपाळ्या आहेत साईडच्या, त्या मी ते काढून घेते आणि त्या पुन्हा पिठात घालायच्या आणि पुन्हा त्या लाटून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली शंकरपाळी आहे कापून झालेली आहे. इथे परात मला अडचण होत होती, सो मी ती परात काढून घेतली आणि ते फक्त झाकून घेतलं. आता तुम्ही इथे बघताय की मी प्लास्टिकचा ट्रे घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या शंकरपाळ्या आहेत त्या काढून घेत आहे. खांद्यावर ॲक्च्युली टॉवेल घेतला कारण की खूप गरम होत होतं आणि खूप घाम येत होता कंटिन्युअसली आणि मुलांची मध्ये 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 लुडबुड चालू होती. सो माझा हा थोडासा तुम्हाला असा अवतार इथे दिसेल. तर इथे बघू शकता मी अजिबात पेपर घेतलेला नाही आहे, ट्रेवर डायरेक्ट मी असं टाकते आणि अजिबात कुठेही शंकरपाळी पोळपाटाला चिटकलेली वगैरे नाही आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या मस्त अशा डायमंड शेपमध्ये आहेत शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. आता इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये आपण एक थोडासा पिठाचा गोळा टाकून चेक करायचा. जर तो तरंगायला लागला, व्यवस्थित त्याला बुडबुडे यायला लागले की मग आपल्या शंकरपाळ्या आहे अलगद एका बाजूने सोडायच्या आणि खालून थोडंसं त्याला ना फिरवत राहायचं, कारण की लगेच टाकल्या टाकल्या ज्या कढईला खाली चिटकतात ना त्यानंतर अशा एकदम लाल लाल अशा दिसतात. तर मीडियम, एकदम पण मीडियम नाही आणि एकदम पण फास्ट नाही, अशा गॅसवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप फास्ट गॅसवर जर तुम्ही तळल्या तर फक्त त्याचा वरनं कलर ब्राऊन होईल किंवा हे होतो, पण आतमधून ती तळली गेलेली नसते, कच्ची राहते कधी कधी. तर इथे या अशा पद्धतीने मस्त आपल्या शंकरपाळ्या आता तयार झाल्या तर अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घेणार आहे.
सगळ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी जाड आहे, एकदम पण पातळ झालेली नाही आहे, व्यवस्थित शेप आलेला आहे आणि मुळात एकदम खुसखुशीत झालेले आहे. हे व्यवस्थित गोड, व्यवस्थित तुपाचं प्रमाण, अगदीही ते तुपकट लागत नाही किंवा हाताला चिटकत वगैरे नाही आहे. मस्त अशी शंकरपाळी इथे बनवून तयार झालेली आहे. ज्यांच्या घरात फक्त 2 माणसं आहेत, अगदी छोटे वाटीचं हे समप्रमाणात जरी घेतलं तरी त्याबरोबर अर्धा किलोमध्ये वगैरे शंकरपाळ्या होऊन जातात. तर मी ते जे फुलपात्र घेतलं होतं त्या फुलपात्राने माझ्या 1 किलोच्या वर ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. अशाच पद्धतीने शंकरपाळी एकदा करून बघा आणि खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.